नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, यूट्यूब चॅनल संपादक. या चॅनलच्या माध्यमातून आज आपण एका विशेष शाळेची मुलाखत घेणार आहात. ही शाळा 1987ला स्थापन झाली आणि या शाळेचा विचार सर्व उस्मानाबाद जिल्ह्यातील, त्यावेळेसच्या उस्मानाबाद जिल्ह्यातील आणि आताच्या धाराशिव जिल्ह्यातील स्वतंत्र सैनिकांच्या विचारातून एक विचार बाहेर पडला. तो विचार असा की सर्वसामान्य झोपडीतला अंधार दूर झाला पाहिजे आणि तो अंधार विद्येनं दूर झाला पाहिजे, अशी एक कल्पना त्या स्वतंत्र सैनिकांच्या डोक्यात आली. आणि या स्वतंत्र सैनिकांनी एक विचार केला, आपण शाळा स्थापन करायची. आणि ती शाळा 1987ला धाराशिव प्रशाला उस्मानाबाद त्यावेळेसच आणि आताच धाराशिव अशा पद्धतीची शाळा स्थापन झाली. या शाळेमध्ये विद्यार्थी कसले येतात, तर ज्याला काहीच येत नाही तो विद्यार्थी, तळागाळात पडलेले, शाळा शिकणंच होत नाही, माझ्या लेकरांना मी घडवू शकत नाही अशी मानसिकता झालेले आणि उमेद हरलेले लोक, त्यांचे जे विद्यार्थी, ती विद्यार्थी या शाळेतल्या शिक्षकांनी घरामध्ये जाऊन आणले आणि ते असे घडवले की या शाळेतून डॉक्टर, इंजिनियर, वकील बरेचसे विद्यार्थी घडले गेले. का? तर स्वतंत्र सैनिकांनी त्यांच्या विचाराने कष्टातून शाळा उभा केली, त्याची जाणीव त्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करण्याचं काम या शाळेतल्या शिक्षकांनी आणि त्यांना जाणीव करून दिली, बाबांनो तुम्हाला शिकल्याशिवाय गत्यंतर नाही, तुमचे आई वडील तुम्हाला जगवू शकत नाही, तुमचे आई वडील करोडोपती अब्जापती नाहीत, तुम्हाला जगल्याशिवाय गत्यंतर नाही आणि जगण्यासाठी शिक्षणाशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, अशा पद्धतीचा संदेश देऊन महार, मांग, चांभार, ढोर, पाटील, भुयार, कोल्यार, कुणबी, पार झाले. अशा समाजातल्या पडत्या जातीतल्या लोकांना समजून सांगून त्यांचे विचार परिवर्तन करून त्यांचे विद्यार्थी आणून या शाळेमध्ये शिकवले गेले. आणि 1986 पासून आज तागायत ही शाळा तटस्थ आहे, अशी तटस्थ आहे की आम्ही कधीच हरणार नाही. या शाळेत काही गद्दार शिक्षक सुद्धा होते आणि त्यांच्या बातम्या सुद्धा पेपरला आल्या. त्या शिक्षकाला अलिप्त ठेवून बाकीच्या राहिलेल्या शिक्षकांना तेवढ्याच उर्मीनं ते शिक्षण पुढे नेण्याचं काम केलं. जे गुन्हेगार आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे, ही भूमिका बाकीच्या शिक्षकांची. पण शाळेची प्रतिमा डागाळू न देणारे काही शिक्षक आहेत, त्या शिक्षकाच्या माध्यमातून याच शाळेवर स्वतंत्र सैनिकाच्याच विचाराने एक हॉल दिलाय आणि ती हॉल विद्यार्थ्यांच्या जेवणासाठी दिलाय आणि ते जेवण त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने शिस्तीत बसून करावं असं चविष्ट जेवण तयार करणाऱ्या महिलांसुद्धा या ठिकाणी आहेत. या ठिकाणी बऱ्याचशा सोयी उपलब्ध केलेल्या आहेत. आपण ऐकूया, या ठिकाणी माडेकर सर आहेत आणि दुसरे शिक्षक आहेत आमचे धाराशिव प्रशालेचे मुख्याध्यापक, आपण त्यांना विचारूया. असं तुमच्या या धाराशिव प्रशालेमध्ये मी जे सांगितलेला उपक्रम आहे त्यापैकी सध्या 1987 पासून आज तागायत शाळेची जी प्रगती झाली त्या प्रगतीच्या विषयावर काय सांगा?
तेव्हापासून म्हणजे आज तागायत बरेचसे विद्यार्थी कुणी इंजिनियर झालेलं आहे, कुणी डॉक्टर झालेलं आहे, कुणी पोलीस इन्स्पेक्टर झालेलं आहे. अशा मोठमोठ्या हुद्द्यावरती काही पोलीस आहेत, म्हणजे अशा मोठमोठ्या हुद्द्यावरती ते म्हणजे आज तागायत नोकरी करत आहेत, काही व्यवसाय करतात.
बरं, आता शाळेमध्ये काय प्रगती आहे विद्यार्थ्यांची आणि त्यांच्यासाठी सोयी सवलती काय आहेत सध्या?
आता शाळेमध्ये म्हणजे विद्यार्थ्यांना म्हणजे आता काही विद्यार्थी दुरून येतात, त्यांना म्हणजे नेण्या आणण्यासाठी म्हणजे आम्ही आमच्या शिक्षकांच्या स्वखर्चातून म्हणजे
विद्यार्थी ने आणण्यासाठी
व विद्यार्थ्यांनी आणण्या करण्यासाठी आम्ही म्हणजे आमच्या पगारातून त्यांना म्हणजे महिन्याला जवळजवळ 25,000 रुपये त्यांच्यासाठी खर्च करतो. आणि विद्यार्थ्यांना म्हणजे तिथून इथपर्यंत शाळेत आणतो आम्ही.
ने आणणे करण्यासाठी जे भाडं लागतंय भाडं तुम्ही तुमच्या पगारातून स्वखर्चातून देता.
ने आण हां, ते आम्ही देता, हा.
अभिनंदन आहे तुमचं. पण त्या विद्यार्थ्याला जे शाळेत आणता त्या विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी काय करून घेता?
गुणवत्ता वाढवण्यासाठी त्यांना म्हणजे अगोदर म्हणजे मुळाक्षरापासून समजा वाचन शिकवतो त्यांना, वाचन लेखन. आणि असे काही मुलं आहेत की ज्यांना म्हणजे वाचता येत नाही, लिहिता येत नाही, अशांना म्हणजे वाचन लेखन शिकवण्याचं देखील आम्ही काम करतो. आणि नववी दहावीमध्ये जे काय अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम त्यांना म्हणजे सुरुवातीला म्हणजे लेखन वाचन हे करून नंतर मग अभ्यासक्रमामधलं त्यांना शिकवतो.
तुमच्या पहिली ते कितीपर्यंत आहे शाळा?
आमच्याकडं म्हणजे 5वी ते 10वीपर्यंत आहे.
सर, 5वी ते 10वीपर्यंत.
माध्यमिक. हां.
आता प्राथमिक शिक्षकाच्या बाबतीमध्ये विचार सर.
हो हो, मला प्रथमतः या गोष्टीचा आनंद वाटतो की आपण खऱ्या अर्थानं मोठं मन करून आम्ही आमच्या शाळेपर्यंत आलात, शाळेमध्ये पदार्पण झालं, त्यामुळे मी प्रथमतः आपलं मनपूर्वक स्वागत करतो.
हां हां,
विशेषतः ही जी शाळा आहे ही शाळा खऱ्या अर्थानं विस्थापित कुटुंबातील मुलांसाठीची शाळा आहे, जेणेकरून महाराष्ट्र शासनानं स्वतंत्र सैनिकांना पेन्शन दिली तर पेन्शनचा काही भाग समाजकार्यासाठी उपयोगी पडला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं देशाचे नागरिक चांगले तयार झाले पाहिजे, असा उदात्त हेतू मनाशी बाळगून निस्सीम त्यागातून त्यांनी जी काही स्वप्न मनाशी धरलं ते स्वप्न साकार करण्याच्या उद्देशानं ह्या शाळेची निर्मिती झाली.
होय होय, बरोबर. वा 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 वा,
आणि या शाळेमध्ये जे विद्यार्थी सुरुवातीला आणले ते विद्यार्थी असे होते की ज्यांना शिक्षणाची आस्था नव्हती, कुठेतरी लोकांच्या जनावरांमागे फिरत होते किंवा शिक्षण प्रवाहापासून फार वंचित होते, अशा विद्यार्थ्यांचा शोध घेतला आणि अशा विद्यार्थ्यांना एकत्र करून या स्वतंत्र सैनिकांनी जी काही पेन्शनचा हिस्सा या शाळेसाठी उपलब्ध करता त्याच्यातून त्या मुलांची जोपासण्याची क्षमता या शाळेनं निर्माण केली आणि मग ते विद्यार्थी तर स्थिरावले, त्यांना या शाळेमध्ये आणलं गेलं, यांना जेवणाची सोय केली, राहण्याची सोय केली, STच्या मोफत पासची सोय केली. अशा प्रकारे विद्यार्थी सुरुवातीला इथं आणले आणि खऱ्या अर्थानं ते बाळकडू आम्हाला मिळालं.
बर बर
आम्ही या शाळेमध्ये शिक्षक म्हणून जेव्हा आलो तेव्हा हे बाळकडू आम्हाला मिळालं की खऱ्या अर्थानं इथं काय ऐकलं पाहिजे, जे चांगल्या कुटुंबातली मुलं आहेत ते कुठेही जाऊन शिकतील, त्यांच्यासाठी आपली शाळा नाही, असं त्यांचं स्वप्न होतं स्वतंत्र सैनिकांचं.
बर.
आणि म्हणून आम्ही ते स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न असा केला की अगदी तळागाळातील विद्यार्थी, की जे विद्यार्थी शिकू शकत नाहीत किंवा विस्थापित कुटुंबातील आहेत, आईवडिलांना शिक्षणाची भ्रांत नाही, आपलं मूल काय करतं हे माहीत नाही, अशा अवस्थेमध्ये त्या कुटुंबापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केला.
सर, पहिलं पहिलं काय होतं आपल्या आपल्या काळामध्ये की 5ला शाळा सुटायची, मग विद्यार्थी 4ला बाजूला काढायचे आणि त्यांच्याकडून पाडे घटवून घ्यायचे, मग काही इंग्लिश शब्द घटवून घ्यायचे, एकमेकाची ओढचढ लावायची आणि कोणते विद्यार्थी चांगले पाडे पाठ करतात त्यांना एकाला पुढे उभा करायचं, त्यांना अगोदर म्हणायचं आणि बाकीच्याच विद्यार्थ्यांनी पुन्हा म्हणायचे.
आणि हो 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 हो, हां, आणि बाकीच्यांना पाठीमागे पाठीमागे हो,
अशा पद्धतीची काही योजना आहे का तुमच्याकडे?
असे अनेक उपक्रम आम्ही राबवले.
बर
आणि जे मुलं मुक्कामी होते त्यांच्यासाठी अगदी सकाळी योगासनापासून त्यांच्या शारीरिक सुदृढीकरणासाठी आणि बौद्धिक सुदृढीकरणासाठी इथं मुक्कामी काय आमचे शिक्षक होते, या शिक्षकांनी सकाळी त्यांचा व्यायाम प्रकार करून घेणे, त्यांना सकाळी स्नानाची चांगली सोय करणे त्यांच्या आणि बौद्धिक बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी त्यांच्यासाठी पाठांतर करून घेणे, अभ्यासाला बसवणे किंवा
बर बर. ती शारीरिक श्रेष्ठ बनवण्यासाठी. बर. आता मला एवढंच म्हणायचं की तुमच्याकडे एक 300 पर्यंत पाढे पाठ करणारे काही विद्यार्थी आहेत का?
आहेत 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 आहेत, आजही आहेत.
आहेत ना? 300 पर्यंत आडवे तेडवे पाढे सांगू शकतात.
हो, ती काय 300 पर्यंतचे पाढे पाठ करणारी पहिली ते पाचवीमध्ये काही विद्यार्थी आज आहेत माझ्याकडे.
वा सर, मला एक म्हणायचं की 5वी पासून ते 10वी पर्यंत आता इंग्लिशचा उपक्रम आहे.
हो,
पहिला बी होता, पण मला वाटतं सेमी इंग्लिश पहिलीपासून सुद्धा चालू आहे.
सेमी इंग्लिश चालू.
तर तुम्ही पाढे हे शब्द कसे गटवून घेता विद्यार्थ्याकडून?
विद्यार्थ्यांना म्हणजे एक शब्द जवळजवळ 5-5 वेळेस आम्ही लिहायला लावतो आणि हां, होमवर्कमध्ये.
बर बर, होमवर्कमध्ये. बर,
आणि मग ते एक एक शब्द 5-5 वेळेस लिहिल्यानंतर मग ते त्यांचं म्हणजे पाठ करायला येऊन सांग
विद्यार्थ्याला इंग्लिशची वाक्यरचना वगैरे करून घेण्याची काय प्रॅक्टिस आहे?
घेतो. हो.
पत्र लिहिणे, निबंध लिहिणे इंग्लिशमध्ये, अशा पद्धतीनं.
पत्र लिहिणे, निबंध लिहिणे, कहाणी म्हणजे हां, स्टोरी लिहिणे.
तर आता तुमच्या शाळेच्या बाबतीमध्ये आता संडासची बाथरूम असेल बरं का, या तुम्ही चांगल्या केलेल्या आहेत.
हं, हं.
काय सांगाल, ती कसं केलाय खर्च, कशा मधून केलाय?
तो तो जो खर्च आहे तो म्हणजे आमच्या म्हणजे जे काही अनुदान आलेलं आहे त्या अनुदानामधून म्हणजे तो खर्च केलेला आहे.
म्हणजे अनुदान शासनाचं जे
हां,
संस्थेने काही
आलेलं आहे,
शासना हां.
हे हिसाब त्यामध्ये दिलेला आहे, संस्थेने सुद्धा
संस्थेनं काय दिलेलं आणि संस्थेनं दिलेलं का बाकीचं अनुदान कुठून, शिक्षण विभागाकडून आले का?
संस्थेने काय त्याच्यामध्ये नाही, शिक्षण विभागाकडून कुठे
शिक्षण विभागाकडून काही आलेले 2-2 रुपये असले तर ते भौतिक सुविधेसाठी उपलब्ध करतो आम्ही.
हां.
हा,
अशाच ह्याच्यातून काही लोकवर्गणी आहे किंवा आणखी काही समाजाचा सहकार्य घेऊन अशा पद्धतीने आम्ही
बर बर, ठीक आहे सर. हे हॉल एकदम चांगला बनवला आहे आणि सर्रास कुठल्या शाळेच्या समोर असा हॉल नाही जेवणाच्या बाबतीमध्ये. तर ही हॉल कोणी दिला नेमकं?
हा हॉल, सुरुवातीला कल्पना अशी होती की एक छोटासा हॉल निर्माण करावा, परंतु आम्हाला असं समजलं की काही म्हणजे सामाजिक संस्था अशा आहेत की त्यांच्याकडून काही आपल्याला निधी मिळू शकतो.
बर
मग या दृष्टीनं आम्ही बालाजी अमाईन्स सोलापूर या ठिकाणी आमचे सेक्रेटरी आदरणीय दिलीप काका गणेश, आम्ही आणि आमचे काही संस्थेचे पदाधिकारी सन्माननीय त्यावेळचे मुख्याध्यापक नन्नवरे सर, असे 5-6 जण जाऊन त्यांना भेटलो आणि तुम्ही आमची हे परिस्थिती बघावी, शाळा बघावी, या शाळेत बघा परिस्थिती काय.
बर बर
त्या दृष्टीनं तिथले काही पदाधिकारी इथं आले, त्यांना सर्व परिस्थिती दाखवली आणि वास्तविक परिस्थिती त्यांना बघितल्यानंतर त्यांना असं वाटलं की खऱ्या अर्थानं ही शाळा तरी स्वतःच्या मालकीची नाही, भाड्याची इमारत आहे, भाड्याची इमारत आम्ही देऊ शकत नाही.
हा.
परंतु आमचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय प्रकाशरावजी मालखरे साहेब यांनी 30 वर्षाच्या करारावर ही जागा संस्थेच्या नावाने देऊन दिली आणि म्हणून त्यांनी ते मन मोठं करून बालाजी अमाईन्सवाल्यांनी हो करार केला 30 वर्षासाठी तुम्हाला देतो म्हणून.
वा वा वा. मालकरी साहेबांनी जागा लिहून दिली आणि समायिका काय म्हणता तुम्ही,
बालाजी अमाईन्सवाल्यांना ते दिलं आम्ही करारपत्र.
म्हणजे हे पूर्ण खर्च केला.
हा, आणि त्यांनी हा खर्च करून हा अतिशय सुसज्ज असा डायनिंग हॉल.
आता ही स्वतंत्र सैनिकाचे जे फोटो लावले तुम्ही बरं का, या सगळ्या स्वतंत्र सैनिकाचे या शाळेमध्ये योगदान आहे.
हो, हा, अगदी निश्चित 100% अगदी
अरे वा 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 वा. मग आता मध्ये एवढ्या संस्थेला, एवढ्या चांगल्या संस्थेला काही शिक्षकाच्या माध्यमातून गालबोट लागला होता.
नाही,
त्या गालबोटाच्या बाबतीमध्ये आता तुम्ही क्लेरिफिकेशन, लोकांचा जो गैरसमज झालेला आहे तो गैरसमज दूर करण्यासाठी तुम्ही काय सांगाल आणि कसा लोकांनी विश्वास ठेवावा शाळेवर या विषयावर?
नाही, काय माहिती आहे का, कोणतंही काम करत असताना काही गोष्टी अशा म्हणजे अपवादात्मक परिस्थितीमध्ये अशा निर्माण होत असतात आणि वास्तविक पाहता त्याचा शाळेशी कुठलाही म्हणजे संबंध नाही, वैयक्तिक गोष्टी आहेत त्या, त्या त्या व्यक्तीच्या किंवा त्या त्या परिसरातील काही जी घटना घडल्या त्या परिसरातील व्यक्तींचा त्याच्या बाबतीत झालेला समज गैरसमज हा त्याला कारणीभूत आहे आणि त्याच्यामुळे ते निदर्शनास आलं, परंतु त्याचा परिणाम आम्ही शाळेवर किंचितही होऊ दिलेला नाही.
बर, संबंध आहे, वैयक्तिक आहे तो. बर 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 बर. मग आता जनतेला काय आव्हान कराल तुम्ही?
आम्ही अगदी प्रामाणिकपणे नाही, जनतेला आम्ही निश्चित
अशा जी घटना झालेल्या आहेत त्या कशा विसरून कशा पद्धतीनं तुमच्याकडे जॉईन व्हावं त्यांनी, काय सांगाल?
नाही, जनतेने आमच्यावर ठाम विश्वास ठेवावा.
बर,
आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमचं मूल हे आमच्या मुलासारखं समजून आम्ही अतिशय हिरेने तुमच्या मुलासाठी सतत पुढे राहू, कुठलीही गालबोट लागणार नाही अशी स्पष्ट ग्वाही देतो, त्यांना विश्वासात घेतो आणि मग पुढे काम करतो आम्ही.
वा, बर. काय सांगाल सर? तुमच्या धाराशिव प्रशालेमध्ये घडलेला होता प्रकार, सरांच्या माडेकर सरांच्या पहिली ते चौथीपर्यंतच्या शिक्षकामध्ये घडलेला नव्हता, त्यांनी क्लिअर हमी दिली. आता तुम्ही काय हमी देणार?
आमच्या इथं म्हणजे अशा प्रकारचं म्हणजे कारण आमची ती मूल म्हणजे आमचंच मुलं आहे, ती मुलगी म्हणजे आमचीच मुलगी आहे आणि
हा, ही तुमची प्रतिमा आहे, पण काही शिक्षकाकडून घडलेल्या बाबतीमध्ये शिक्षकाला काय हमी देणार मुख्याध्यापक म्हणून?
त्या शिक्षकाकडून म्हणजे पुढं असा प्रकार होणार नाही याची मी हमी देतो, कारण पुढं याच्या पुढं म्हणजे असं होऊ देणार नाही.
हा, तर हे आहेत पंडितराव जाधव साहेब, धाराशिव प्रशालेचे मुख्याध्यापक आहेत आणि आमचे माडेकर सर आहेत. हे
स्वामी रामानंद तीर्थ.
स्वामी रामानंद तीर्थ याच प्राथमिक शाळेतून धाराशिव प्रशालेमध्ये चौथीपर्यंत शिकलेले विद्यार्थी वरच्या वर्गामध्ये ॲडमिशन घेतात आणि विद्यार्थी कमी पडलेले विद्यार्थी गल्लीबोळामध्ये समज देऊन त्यांच्या आईवडिलाला विनंती करून त्यांना शिक्षणाचं महत्त्व आणि शाळेचं महत्त्व सांगून ती विद्यार्थी आणून या शाळेमध्ये मागील 2-3 वर्षामध्ये जे गलथान काम कारभार झाला होता त्याच्यावर मात करून पुन्हा विश्वास निर्माण करून आज शाळेमध्ये बरीचशी संख्या वाढलेली आहे, हे नाकारता येत नाही. म्हणजे विश्वास प्राप्त झालाय या अशा कार्यकर्त्यामुळे, अशा शिक्षकामुळे. तर प्रामाणिक शिक्षकावर तळागाळातल्या गोरगरीब जनतेनं पुन्हा अजून तेवढ्याच ताकदीने विश्वास ठेवावा. जे गलत शिक्षक आहेत त्यांचा विषय बाजूला ठेवूया, जे करेल ती भरील, जे काय म्हणतात की संकट येईल ज्याच्यावर ते भोगेल, अशी परिस्थिती त्याची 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 त्याच्या नेचरवर अवलंबून राहील. पण आमच्या शाळेला किंचितही गालबोट लागू देणार नाही, अशा दोन्ही शाळेचे मुख्याध्यापकाने जबाबदारी घेतलेली आहे. तर सर्व जनतेला सूचित करण्यात येते की स्वतंत्र सैनिकांचं स्वप्न साकार करण्यासाठी त्यांच्या डोक्यातून आलेला विचार तो विद्वत्तेत निर्माण व्हावा आणि गोरगरिबाच्या झोपडीत शिक्षणाचा दिवा लागावा अशी भूमिका स्वतंत्र सैनिकाची आहे. त्या स्वतंत्र सैनिकाचं स्वप्न साकार करण्यासाठी शहरातल्या गोरगरीब गल्लीतल्या, मुस्लिम एरियातल्या असो, महार, मांग, चांभार, ढोर, साळी, माळी, कोळी या गरीब मोहल्ल्यातल्या असो, वस्तीतल्या असो, त्या पालकांनी विचार करावा आणि आपले विद्यार्थी धाराशिव प्रशाला आणि स्वामी रामानंद तीर्थ प्राथमिक शाळा पहिली ते चौथीपर्यंत स्वामी रामानंद तीर्थ आणि पाचवी ते दहावी शाळा आहे धाराशिव प्रशाला, आत्ता धाराशिव, पूर्वीचे उस्मानाबाद. या शाळेमध्ये सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवून शाळेत विद्यार्थ्याचं ॲडमिशन व्हावं. सगळ्या सोयीनं उपलब्ध असलेली शाळा हे झालेले आहे. तर पुन्हा एकदा माझी खडतर प्रवासच्या वतीनं विनंती आहे की या शाळेमध्ये विद्यार्थी वाढवा, अधिक वाढवा. आता भरपूर आहेत, पण ॲडमिशन नाकारावं अशी परिस्थिती तुम्ही करा. एवढ्या विद्यार्थ्याचा साठा निर्माण व्हावा आणि स्वतंत्र सैनिकाचं स्वप्न साकार व्हावं एवढीच अपेक्षा आहे. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच वेगवेगळे जनहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर. नमस्कार सर, नमस्कार.